धाराशिव जिल्ह्यामध्ये येडशी येथे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं गेलं शेतकरी संकटात असताना नाच गाण्यामध्ये गुंतलेल्या जिल्हाधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आलेली आहे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार धरणं आंदोलन केलंय महामार्ग रोखून धरलाय आणि घोषणाबाजी केली ओला दुष्काळ जाहीर करा आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावरून झालेल्या आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी सुहास यांनी पाहूया अशी परिस्थिती धाराशिव जिल्ह्यात मागील काही दिवसात अतिवृष्टी झाली पूर परिस्थिती निर्माण झाली यामध्ये शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय धाराशिव जिल्ह्यामध्ये जे आपत्ती निर्माण झाली यामुळं राज्याचे अनेक मंत्री देखील दौरे करत आहेत मात्र आता धाराशिव जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा ही प्रमुख मागणी घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं आता धुळे सोलापूर महामार्गावर एडशी जवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे आपण या ठिकाणी पाहू शकता अगदी मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळतात ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत करावी अशी त्यांची प्रमुख मागणी आहे आणि या मागणीसाठी मोठ्या प्रमाणावर हे जे सर्व पदाधिकारी आहेत शेतकरी आहेत सहभागी झाले तर दुसऱ्या बाजूला या आंदोलनामुळे मोठ्या प्रमाणावर जे आहे त्या महामार्गावर वाहनाची जी आहे ती लाईन लागलेली ला आहे पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात आहे आपण राष्ट्रवादीचे काय कर पदाधिकारी आहेत त्यांच्याशी देखील बोलणार आहोत काय त्यांची प्रमुख मागणी आहे मला सांगा काय प्रमुख मागणी आहे मोठं आंदोलन आहे दाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या बत्तीस वर्षात एवढा पाऊस पडला नाही एवढा पाऊस या पावसाळ्यामध्ये पडलाय अजून पावसाळ्याचे दहा दिवस बाकी आहेत या जिल्ह्यामध्ये आटी तालुक्यामध्ये साडे अकराशे मिलीमीटरच्या वर पाऊस पडलाय या जिल्ह्यामधली जवळपास सव्वा पाचशे गावं या पावसामुळं बाधित झालीत या जिल्ह्यातली जवळपास दीड हजार घरं पडलेत या जिल्ह्यामध्ये